चालता बोलता जागर संविधानाचा या कार्यक्रमामध्ये आज आपण आलेलो आहोत पंढरपूर या ठिकाणी. आता आपण पंढरपूर या शहराच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमामध्ये आपण चर्चा करणार आहोत. मावशी, सगळ्यात अगोदर तुमचं नाव सांगा.
लता कुंदूर. लता कुंदूर.
लता कुंदू. मावशी, आपलं गाव कुठलं?
इथलंच आहे, पंढरपूर.
प्रॉपर पंढरपूर. म्हणजे हा जो व्यवसाय हा किती वर्षापासून करताय?
हे व्यवसाय पिढीन पिढी चालला आमचा.
पिढीन पिढी करताय.
हा, माळाच.
मी ह्या बाजूला येतो म्हणजे तुमचा चेहरा दिसेल थोडासा.
माळाचा माळा
काय
माळाचा आहे, काशी कपडे आहे आम्ही.
कासे कापडे म्हणा.
हा, काशी.
आता मावशी, आम्ही आमची माळशिरस गावचे वकील आहोत. आता आपला जो सध्या बाबासाहेब आंबेडकरांची जे जयंती चालू आहे काय, तर त्याच्यासाठी आम्ही बाबासाहेबांवरचे 3 प्रश्न तुम्हाला विचारणार. जर बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं, बाबासाहेबांचा फोटो असलेलं चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट देणार आहोत. विचारू का तुम्हाला 3 प्रश्न?
विचारा, माहिती असलं तर सांगते.
येस, काय हरकत नाही. बघा, बाबासाहेब आंबेडकर जे आहेत त्यांची जयंती असते ना, जयंती ती कुठल्या तारखेला असते?
14.
14 किती? 14 किती?
14 तसलं काय कळत नाही हो जास्त.
14 एप्रिलला जयंती असते.
एप्रिलला. हा,
हा? तर या ठिकाणी ह्या मावशींनी उत्तर बरोबर दिलेलं आहे. 14 एप्रिलला हे उत्तर अतिशय बरोबर आहे. मावशी, आता दोन्ही प्रश्नांचे जर उत्तर बरोबर दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांविषयी तुम्ही थोडंसं बघितलं असेल, वाचलं असेल किंवा ऐकलं पण असेल. तर तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न, बाबासाहेबांची जी पत्नी होती, त्यांचं नाव काय होतं?
लक्षात यावं लागलं.
आठवून सांगा, नाही काय अडचण.
लक्षात यावं. बघितली मी पण लक्षात नाही आता.
त्यांच्यावरती चित्रपट पण आलेत, मालिका होती मध्ये बाबासाहेबांवरचे.
शिक्षण बी ना, लग्न झाल्यावर शिकली त्यांनी, पण नाव आठवत नाही.
नाही सांगता येणार, काय हरकत नाही मावशी, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल मी तुमचा आभार आहे.
नाही.
Thank you. त्यांचं नाव रमाई होतं, रमाई. पंढरपूरच्या या शिवाजी चौकामध्ये आपण आलेलो आहोत आणि आपण चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम करीत आहोत. या कार्यक्रमामध्ये आम्ही तुम्हाला संविधानाचे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयीचे 3 प्रश्न विचारणार. जर त्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट म्हणून देणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण या पंढरपूरमधल्या नागरिकांपैकी कोण ह्या प्रश्नाचं उत्तर देतोय बघूया. तुमच्यासाठी सगळ्यांसाठीच विचारतो मी. आपल्या देशाला भारतीय संविधान लागू आहे आणि आपला देश ह्या संविधानाप्रमाणे चालतो. तर एक भारताचा नागरिक म्हणून माहीत असायला पाहिजे, म्हणून तो मी प्रश्न विचारतोय तुम्हाला की या देशाला, आपल्या देशाला भारतीय संविधान कधीपासून लागू झाले?
हे सांगा की, सांगा सांगा सांगा, तिकडे सांगा. अगोदर तुमचं नाव सांगा.
माझं नाव सौरभ नागनाथ एकमल्ले आहे. लागू झाले का?
लागू झाले.
26 जानेवारी 1950ला.
26 जानेवारी 1950 हे उत्तर बरोबर आहे. दादा, नाव काय सांगितलं तुमचं?
सौरभ एकमल्ले.
सौरभ एकमल्ली. गाव कुठलं?
सरकोली.
सरकुली गावचे तुम्ही आहात. बघा, राहिलेल्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं जर तुम्ही बरोबर दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. या पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिल्यानंतर तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न आहे. हे आपलं जे संविधान आहे, बाबासाहेबांनी दिलेलं हे संविधान आहे, हे संविधान लिहिण्यासाठी एकूण किती कालावधी लागला?
2 वर्ष 11 महिने 18 दिवस.
दोन्ही प्रश्नांचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेले आहेत. तिसरा आणि शेवटचा प्रश्न जर तुम्ही बरोबर दिला तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं, ज्याच्या एका बाजूला बाबासाहेबांची प्रतिमा आहे, दुसऱ्या बाजूला जागर संविधानाचं असं लिहिलेलं आहे, हे नाणं तुम्ही जिंकणार आहात. तुमच्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, भारतीय संविधानामध्ये आज मितीला, आज रोजी जी शेवटची घटना दुरुस्ती झाली ती कितवी आहे?
106वी.
100 बरोबर आहे का उत्तर? अजून विचार करून सांगा, कन्फ्युज होऊ नका,
106वी ते नारी विधेयकाचं आहे.
कन्फर्म सांगा. 10 ग्राम चांदीचं नाणं तुम्हाला मिळणार आहे, कन्फर्म सांगा.
106वीच आहे.
106वी. वकील साहेब, हे उत्तर बरोबर आहे का? 106वी हे उत्तर कन्फर्म आहे का? कोणती घटना, कोणती दुरुस्ती आहे ते?
नारी शक्ती विधेयक मांडले संसदेत, महिलांना 33% आरक्षण दिले त्या ह्याच्यात.
33% आरक्षण दिलेलं आहे.
आरक्षण दिलेले त्यात महिलांना.
आरक्षण दिलेलं आहे. तर माझ्या माहितीप्रमाणे हे उत्तर चुकीचं.
किती आहे?
मी देतो उत्तर त्याचं. चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम घेऊन आपण पंढरपूरमध्ये आलेलो आहोत आणि पंढरपूरमध्ये या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाच्या मंदिरासमोरचे जे फळ विक्रेते आहेत त्यांना आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेणार आहोत. सगळ्यात अगोदर आपलं नाव सांगा.
सावता हरिभाऊ माळे.
सावता माळी. या ठिकाणी आम्हाला साक्षात पंढरपूरमध्ये सावता माळी भेटलेले आहेत. माळी साहेब, आपलं शिक्षण काय?
शिक्षण 10वी झाली.
10वी झाले.
हा,
किती वर्ष झाला हा व्यवसाय करतात?
हे मी 25-30 वर्ष झालं तो.
वकील साहेब थोडं जवळ या, सरांचा चेहरा दिसू द्या. तर आम्ही तुम्हाला एकूण 3 प्रश्न विचारणार. जर तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरे दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न बघा, आपल्या देशाला भारतीय संविधान लागू आहे. हे भारतीय संविधान या देशाला कधीपासून लागू झालं?
भारतीय संविधान
या देशाला, आपल्या देशाला कधीपासून लागू झालं?
हा हे माहित नाही.
काय हरकत नाही, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झाला. आता आपण पंढरपूर या ठिकाणी असलेल्या गौतम विद्यालयाच्या परिसरामध्ये आहोत. गौतम विद्यालयाची एक पार्श्वभूमी आहे की बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या पीपल एज्युकेशन सोसायटीच्या अंतर्गत या गौतम विद्यालयाची स्थापना झाली. चला तर बघूया आपण गौतम विद्यालयाच्या परिसरामध्ये हे 10 ग्राम नाणं चालता बोलता कार्यक्रमाअंतर्गत कोण जिंकतंय. चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम घेऊन आमचे माळशिरसचे वकील बांधव आज आलेले आहेत पंढरपूरमध्ये आणि पंढरपूरच्या गौतम विद्यालयाच्या या एरियामध्ये असलेल्या संत गाडगे महाराज वसतिगृहामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी वसतिगृहातील बरीचशी मुलं आणि काही आमचे वारकरी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सगळ्यांसाठी परत एकदा सांगतो की या कार्यक्रमाचे नियम सांगतो की आम्ही तुम्हाला एकूण 3 प्रश्न विचारणार आहे. ते 3 प्रश्न आपल्या देशाला लागू असलेल्या भारतीय संविधानाबद्दल असतील किंवा ज्यांनी ते संविधान लिहिलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल असतील. या तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट म्हणून देणार आहोत. चला तर आपण हा चालता बोलता जागेर संविधानाचा हा कार्यक्रम सुरू करूया. सगळ्यात अगोदर तुमच्या सगळ्यांसाठी मी पहिला प्रश्न विचारेन. ज्याला त्याचं उत्तर येते त्यांनी फक्त हात वरती करा, मी त्याच्याकडे हा माईक घेऊन येईन. तुमच्या सगळ्यांसाठी पहिला प्रश्न, आपल्या देशाला भारतीय संविधान लागू आहे आणि ह्या संविधानावरती आपला देश चालतो, तर हे भारतीय संविधान आपल्या देशाला कधीपासून लागू झालं, कोणत्या तारखेपासून लागू झालं? ये दादा पुढे येतो, ये पुढे पुढे. तुझं नाव सांग अगोदर.
प्रतिकानू भानसे.
काय कितवीला येतो शाळेला?
सहावीला.
सहावीला शाळेला. काय उत्तर आहे?
1949.
1949. 1949 हे उत्तर बरोबर नाही आहे. काय हरकत नाही दादा, तू चांगला प्रयत्न केला. मी उत्तर सांगून जाणार आहे तुला यापूर्वी, इथं कार्यक्रम संपण्यापूर्वी. दुसऱ्या कोणाला जर या या दादा पुढे या, तुम्ही या पुढे या. सगळ्यात अगोदर तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव विनायक तानाजी पाटील.
कुठलं गाव?
गाव धुंदोडे, कोल्हापूर.
कोल्हापूरचे. या कालच्या वारीसाठी आला होता, झालं का दर्शन? झालं का?
झालं.
झालं. तर मी प्रश्न असा विचारला होता की या देशाला, आपल्या भारत देशाला भारतीय संविधान कधीपासून म्हणजे कोणत्या तारखेपासून लागू झालं?
1950 पासून.
1950. तारीख काय सांगते?
26 जानेवारी 1950.
26 जानेवारी 1950 हे उत्तर बरोबर आलेलं आहे. या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. राहिलेल्या दोन्ही प्रश्नांचे जर बरोबर उत्तरे दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न, आता तुम्ही सांगितले की 1950 साली आपल्या या देशाला संविधान लागू झालेलं आहे.
तर तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांनी, तुम्ही संविधान कधी वाचलंय का? नाही वाचलं, नाही वाचलं, पण ऐकलं तरी असेल संविधानाविषयी.
जास्त होत नाही. हो आहे.
हे बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाच्या मसुदा समितीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष होते आणि त्या समितीमध्ये एकूण 7 सदस्य होते. माझा प्रश्न तुम्हाला हा आहे की ही जी काय भारतीय संविधान बनवण्यासाठी जी समिती स्थापन केली गेली होती, ज्याला आपण घटना समिती म्हणतो, या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते?
राजेंद्र प्रसाद.
दुसऱ्या प्रश्नाचं सुद्धा या ठिकाणी बरोबर आणि योग्य असं उत्तर आलेलं आहे. दादा, तुम्ही कोल्हापूरहून आला, काय शिक्षण काय झाले तुमचं?
BSc complete आहे.
BSc. आता काय करताय?
आता MScला ॲडमिशन आहे.
MSc ला ऍडमिशन घेतलंय. तर हे BSc झालेले आमचे दादा आहे, त्यांनी दोन्ही प्रश्नांचं उत्तर बरोबर दिलंय. गोरवे साहेबांना विनंती आहे की त्यांनी हे 10 ग्राम चांदीचं नाणं आमच्या स्क्रीनला दाखवावं. जर शेवटचा मी प्रश्न विचारणार आहे आणि या प्रश्नाचं जर बरोबर उत्तर दिलं तर हे कोल्हापूरकर या पंढरपूरमधून या ठिकाणी पंढरपूरमध्ये येऊन हे 10 ग्राम चांदीचं नाणं जिंकून जाणार आहेत. सगळ्यात अगोदर हे दोन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरे दिल्याबद्दल सगळ्यांनी आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं. तर या 10 ग्राम चांदीच्या नाण्यासाठी शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, भारतीय संविधानामध्ये बघा, ह्या संपूर्ण संविधानामध्ये जे आपण असं म्हणूया मूलभूत कर्तव्य माहित आहे आपल्याला, मूलभूत कर्तव्यांबद्दल ऐकून तरी असाल, तर ही मूलभूत कर्तव्य भारतीय संविधानामध्ये मूळ नव्हती, ती अमेंड करून टाकली गेली. आपण जर स्पर्धा परीक्षा देत असलो तर आपल्याला माहित असेल की भारतीय संविधानामध्ये अधिकार सांगितलं होतं, मूळ संविधानामध्ये अधिकार सांगितलं होतं, परंतु नागरिकांची कर्तव्य काय असावेत हे त्याच्यामध्ये नमूद केलेलं नव्हतं. तर हे कर्तव्य सांगण्यासाठी किंवा हे कर्तव्य ऍड केली त्याच्यासाठी एक सर कमिटी नेमली होती आणि त्या कमिटीच्या रिपोर्टवरून भारतीय संविधानामध्ये दुरुस्ती केली गेली आणि हे कर्तव्य त्यामध्ये ऍड केली गेली, दाखल केली गेली. तर ती ज्या व्यक्तीच्या अंडर कमिटी नेमली होती,
कायदेविषयक सल्लागार.
काय दिवशी त्या व्यक्तीचं नाव काय?
BN Rao.
BN
Rao. कायदेविषयक सल्लागार.
नाही नाही नाही, कायदेविषयक सल्लागार नाही, ज्या समितीच्या शिफारसीनं ही कर्तव्य त्याच्यामध्ये ऍड केली त्या कमिटीचे प्रमुख, असा माझा प्रश्न आहे.
मेहता समिती. मेहता.
मेहता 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 हे उत्तर बरोबर नाही आहे. काय हरकत नाही, तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
पंढरपूर येथील संत चोखामेळा वसतिगृहामध्ये आपण आलेलो आहोत आणि या वसतिगृहातील ही चिमुकली सगळी आमची जे आहेत आमची पाचवी पासून नववी पर्यंत सगळे हे विद्यार्थी आहेत. तर मी तुमच्यासाठी आता प्रश्न विचारतोय, ज्याला उत्तर येते त्याने हात वरती करायचा. बाबासाहेब आंबेडकरांबद्दल सगळ्यांना माहिती असेल, 100% माहिती आहे. तर बाबासाहेब आंबेडकरांचं आणि आपल्या वसतिगृहाचं ज्यांना नाव दिलेलं आहे असे संत गाडगे महाराज यांचं फार जवळचा संबंध होता, यांचं फार जवळचा संबंध होता. तर संत गाडगे महाराजांचा जो मृत्यू झाला होता तो कोणत्या तारखेला झाला होता? ये पुढे, ये पुढे, ये पुढे.
20 डिसेंबर.
20 डिसेंबर 1900.
1956 56.
विचार करून सांग, चुकायला नको. तिथं कॅमेऱ्यात बघून सांग.
नाही. 20 डिसेंबर 1956.
तुझं नाव सांग पहिल्यांदा.
चंद्रकांत तुकाराम माने.
चंद्रकांतने ह्या प्रश्नाचं उत्तर अतिशय बरोबर दिलेलं आहे. चंद्रकांत, आता राहिलेल्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं तुला बरोबर द्यायची आहेत. बघ, हे 10 ग्राम चांदीचं नाणं तुला भेटणार आहे. कितवीला आहे तू म्हटलं?
नववी.
नववीला आहे. तुझ्यासाठीचा दुसरा प्रश्न, संविधान वाचलंय का तू?
हा.
वाचलंय. त्याच्यामध्ये आपल्या शाळेमध्ये बघ रोज हा आम्ही भारताचे लोक ही प्रिअम्बल किंवा उद्देशिका आपण म्हणतो, सगळे म्हणतो ना? हा. तर आम्ही भारताचे लोक ही जी काही उद्देशिका आहे, ही उद्देशिका कोणी लिहिली?
बाबासाहेबांनी.
दुसऱ्या कोणाला उत्तर येतंय का रे? मी परत एकदा प्रश्न विचारतो. भारतीय संविधानाची उद्देशिका आम्ही भारताचे लोक किंवा इंग्लिशमध्ये आपण त्याला प्रिअम्बल म्हणतो, we the people of India, ही कुणी लिहिली? बाबासाहेब आंबेडकर हे उत्तर चुकीचं आहे दादा, काय हरकत नाही. दुसऱ्या कोणाला येते का बघूया आपण. इथं आमचे कोल्हापूरकर आहेत, कोल्हापूरकरांना विचारूया. इकडे इकडे सर कॅमेरा दाखवा कोल्हापूरकर. काय हरकत नाही, मी सांगतो तुम्हाला सगळ्यांना उत्तर. आम्ही भारताचे लोक ही जी काही प्रिअम्बल आहे, उद्देशिका आहे किंवा आपण संविधानाची प्रास्ताविका म्हणू, ही पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेली आहे. तर या कार्यक्रमामध्ये पुढील प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तयार आहेत बाबा. आपलं पूर्ण नाव सांगा.
विठ्ठल तुकाराम कांबळे.
कांबळे. गाव कुठलं?
कडवे.
तालुका आणि जिल्हा?
गगनबावडा.
कोल्हापूर.
कोल्हापूर.
ते पंढरपूरच्या विठ्ठलाला भेटण्यासाठी हे कोल्हापूरचे विठ्ठल आलेले आहेत. तर बाबा तुमच्यासाठी, तुम्ही बाबासाहेब आंबेडकर वाचलेत का कधी, ऐकलेत का?
आई. आई.
ऐकलेत का? हो का? पूर्वीच्या काळी अस्पृश्य समाजांना मंदिरामध्ये प्रवेश नव्हता, मंदिरामध्ये प्रवेश नव्हता. तर बाबासाहेब आंबेडकरांनी नाशिकमध्ये एका मंदिराचा सत्याग्रह केला होता आणि त्या मंदिरामध्ये आपल्याला प्रवेश मिळवून दिला होता. तो सत्याग्रह जवळपास 5 वर्ष चालला होता. तरी 5 वर्ष सत्याग्रह करून ज्या मंदिरामध्ये आपल्या अस्पृश्य लोकांना प्रवेश मिळवून दिला ते मंदिर कोणतं होतं, कोणाचं होतं, कोणत्या देवाचं? नाही सांगता येणार. काय हरकत नाही बाबा. तर ते नाशिकचं काळाराम मंदिर होतं. त्या ठिकाणी 1930 सालापासून 1935 सालापर्यंत सत्याग्रह चालला आणि जवळपास 5 वर्षाचा संघर्ष केल्यानंतर बाबासाहेबांनी अस्पृश्य लोकांना त्यामध्ये प्रवेश मिळवून दिला. काय हरकत नाही, तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. विठ्ठल मंदिर आहे, या विठ्ठल मंदिरामध्ये सुद्धा अस्पृश्य लोकांना पूर्वीच्या काळी प्रवेश नव्हता. तर हे विठ्ठल मंदिरामध्ये अस्पृश्य लोकांना प्रवेश मिळावा म्हणून या पंढरपूरमध्ये सुद्धा एक मोठा सत्याग्रह झाला होता. तर तो कुणी केला होता, काय सांगता येत? साने गुरुजी हे उत्तर बरोबर आलेलं आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. सर, आपलं नाव सांगा.
राहुल उत्तम ढवळे.
तर हे ढवळे सर आहेत. सर, आपण इथं वसतिगृहामध्येच असता, काय म्हणून असता?
रेक्टर म्हणून.
रेक्टर, अधीक्षक म्हणून आहात. तर सरांच्याच मार्गदर्शनाखाली ही सगळी चिमुकले आपण माझ्या पाठीमागे बघताय, हे या ठिकाणी राहत असतात. ढवळे सर, तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले, राहिलेल्या दोन्ही प्रश्नांची उत्तर बरोबर दिले, तर काय हरकत नाही, तुम्ही हे 10 ग्राम चांदीचं नाणं आमच्याकडून घेऊन जाणार आहात. बघा, तुम्ही रेक्टर आहात आणि विशेष म्हणजे पीपल एज्युकेशन सोसायटी अंतर्गत असलेल्या ही जी संस्था आहे पीपल एज्युकेशन सोसायटी, ह्याची जी स्थापना केलेली ती स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे आणि या वसतिगृहामध्ये बाबासाहेब अनेक वेळा येऊन गेलेले आहेत. असा ह्या वसतिगृहाचा इतिहास आहे. तर तुमच्यासाठीचा दुसरा प्रश्न सर, ढवळे सर, बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आपल्याला संविधान दिलं त्याच्यामध्ये अस्पृश्यता नष्ट केली ह्या संविधानामुळे. तर ह्या संविधानामध्ये एक असं कलम आहे की ज्याच्यामुळं अस्पृश्यता नष्ट झाली आणि अस्पृश्यता पाळणे हा कायद्यानं गुन्हा ठरवला, तर ते कलम कोणतं?
काय सांगता येणार नाही.
नाही सांगता येणार.
अॅट्रॉसिटी नाही.
ॲट्रॉसिटी हा कायदा 1989 साली, परंतु तो कायदा देखील त्याच कलमावरती, म्हणजे भारतीय संविधानाचं जे मी कलम विचारतोय त्याच कलमावरती हा आधारित आहे. आणि या कलमामुळं नाही नाही आता नाही सर, पाठीमागून उत्तर आलंय, काय हरकत नाही, आपल्याला चिटिंग करायचीच नाही, आपला कार्यक्रम हा पारदर्शक राहणार आहे. सरांनी सांगितलेलं उत्तर बरोबर आहे. तर ते 17 उत्तर आहे. हे 17 कलम लागू होण्यापूर्वी आपल्या या देशामध्ये अस्पृश्यता पाळली जात होती आणि अस्पृश्यता नष्ट करणारं हे कलम 17 आहे. आणि हे कलम लागू झाल्यापासून या देशामध्ये लहान मोठा किंवा उच्च नीच हा प्रकार बंद झाला आणि अस्पृश्यता पाळणे कायद्याने गुन्हा ठरलेला आहे. तर आपण या ठिकाणी आलेलो होतो आणि या गौतम विद्यालयाच्या परिसरामध्ये असलेले संत गाडगे बाबा अर्थात चोखामेळा वसतिगृहामध्ये आपण या ठिकाणी हा चालता बोलता कार्यक्रम घेतलेला आहे. आपण सगळ्यांनी चांगलं सहकार्य केले, या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल सगळ्यांचा मी आभार आहे. Thank you. चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमामध्ये आपण पंढरपूरमध्ये आलेलो होतो आणि पंढरपूर या ठिकाणी आता आपण आहोत संतपेठेत ना, तर संतपेठेमध्ये या ठिकाणी आमचे पंढरपूर गावचे काही रहिवासी आपल्या सोबत आहेत. मी सगळ्यांसाठी पुन्हा एकदा सांगतो, सूचना देतो, त्या पद्धतीनं आपला हा कार्यक्रम होणार आहे. आम्ही एकूण तुम्हाला बाबासाहेब आंबेडकर किंवा भारतीय संविधान याच्याबद्दल एकूण 3 प्रश्न विचारू. त्या तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरे दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट देणार आहोत. ज्याच्या बाजूला एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आहे तर दुसऱ्या बाजूला जागर संविधानाचा असं लिहिले नमूद केलेलं हे नाणं आहे. हे 10 ग्राम चांदीचं नाणं जिंकण्यासाठी आता संतपेठ पंढरपूर मधील कोण नागरिक तयार आहे, सगळ्यात आपण त्यांच्याकडे जाऊया. कोण खेळणार आहे सगळ्यात अगोदर? कोण खेळणार? तूच खेळ दादा. नाव सांग पहिल्यांदा तुझं.
गणेश रामचंद्र वाघमारे.
काय काम करतो तू सध्या?
कॉलेज.
काय कितवीला आहे?
अभ्यास चालू आहे MPSCचा.
MPSC चा अभ्यास करतोय. ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं ना?
झालं.
अरे वा. तर हा MPSC चा अभ्यास करणारा गणेश आपल्या सोबत आहे. गणेश बघ, आता जसं मी सांगितलं की 3 प्रश्नांची बरोबर उत्तरे दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं तुला भेटणार आहे. तुझ्यासाठीचा पहिला प्रश्न, आपण जे भारतीय संविधान आहे हे भारतीय संविधान 1950 ला लागू झालं, बरोबर? तर हे लागू झाल्यानंतर या संविधानामध्ये जी पहिली घटना दुरुस्ती झाली, फर्स्ट अमेंडमेंट, ही कोणत्या वर्षी झाली?
1951.
1900.
51.
गणेशच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर अतिशय बरोबर आलेलं आहे. भारतीय संविधान लागू झाल्यानंतर लगेचच एका वर्षामध्ये याच्यामध्ये पहिली घटना दुरुस्ती झालेली होती आणि ही पहिली घटना दुरुस्ती झाल्यानंतर आजपर्यंत या संविधानामध्ये जवळपास 105 घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत. गणेश हा MPSC करतोय, त्याच्यामुळे मला आशा निर्माण झाली की किमान ह्या पंढरपूर मधलं पहिलं नाणं या गणेशने जिंकावं. गणेशसाठी आपण सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. गणेश, तुझ्यासाठीचा दुसरा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर यांनी जे भारतीय संविधान लिहिलेलं आहे याच्यामध्ये घटना दुरुस्ती करण्याची तरतूद आहे. तर पूर्वी मूळ संविधानामध्ये जो आपला मतदानाचा अधिकार आहे तो वय वर्ष 21 नंतर प्राप्त होत होता, तो 18 वरती आणला गेला. तो कोणत्या घटना दुरुस्ती?
44.
44.
No.
गणेश, तू फार जवळ होता आणि तू स्पर्धा परीक्षा देतोय, त्यामुळे मला अपेक्षित होतं की हे उत्तर तुझ्याकडून बरोबर यावं. काय हरकत नाही, पण तू चांगला प्रयत्न केला. 44वी घटना दुरुस्ती हे उत्तर बरोबर नाही आहे. जर दुसऱ्या कोणाला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर देता येत असेल तर 42वी सुद्धा नाही, 42वी सुद्धा हे उत्तर बरोबर नाही आहे. तर त्याचं उत्तर 61वी घटना दुरुस्ती असं आहे. तर 61व्या घटना दुरुस्तीनं आपल्याला मूळ संविधानामध्ये वय वर्ष 21 पूर्ण झाल्यानंतर मतदानाचा अधिकार प्राप्त होत होता. 21वी घटना दुरुस्ती झाल्यानंतर ते वय 21 वरून 18 वरती आणलं गेलं. काय हरकत नाही गणेश, या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आभार आहे. Thank you. संतपेठ पंढरपूर या ठिकाणी हा दुसरा पंढरपूर गावचा रहिवासी आपल्यासोबत या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेला आहे. दादा, तुझं नाव सांग.
अभिषेक मोहन यादव.
अभिषेक.
अभिषेक यादव.
काय करता आता? शाळा शिकतोय का?
Engineering BTech लास्ट इयर
engineering complete झाले. कोणत्या कोणत्या ट्रेडमध्ये करताय?
आहे बीटेकला.
BTech.
ENTC.
ENTC, electronic आणि टेलिकम्युनिकेशन.
टेलिकम्युनिकेशन.
तर इलेक्ट्रॉनिक आणि टेलिकम्युनिकेशन या ट्रेडमध्ये हा आमचा अभिषेक इंजिनिअरिंग करत आहे. आता याच्यासाठी आपण पहिला प्रश्न विचारणार आहोत. अभिषेक, तुझ्यासाठीचा पहिला प्रश्न, भारतीय संविधानामध्ये राईट टू एज्युकेशन म्हणजे शिक्षणाचा अधिकार नमूद केलेला आहे, तर तो कोणत्या कलमाखाली?
राईट टू एज्युकेशनचा नाही माहीत नाही मला.
नाही सांगता येणार.
नाही सांग.
काय हरकत नाही अभिषेक. भारतीय संविधानामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 7 ते 14 वर्ष पर्यंतच्या प्रत्येक 7 ते 14 वर्षापर्यंतच्या बालकाला मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळावं अशी तरतूद आपल्या भारतीय संविधानामध्ये 21 अ मध्ये केलेले आहे. काय हरकत नाही, या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्या. Thank you. Okay. Santpeth Pandharpur या ठिकाणी पुढील नागरिक आपल्या सोबत आहेत. काका, आपलं नाव सांगा.
दुर्योधन तात्याबाई यादव.
दुर्योधन यादव, दलित मित्र आहेत हे. तर त्यांना महाराष्ट्र शासनाचा दलित मित्र हा पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे. तर असे व्यक्तिमत्व आज आपल्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. आपलं यादव साहेब, आपलं शिक्षण काय झालं?
माझं जुने SSC pass आहे.
जुने SSC pass आहेत, 68 साली बघा मॅट्रिक पास झाले.
68. मॅट्रिक हा.
तुमच्यासाठी सोपा प्रश्न विचारतो मी बाबासाहेब आंबेडकरांबद्दल. तुम्हाला आता तुम्ही तर काय दलित मित्रच आहात, तर तुमच्यासाठी सोपा प्रश्न. तुम्ही मॅट्रिक पास झालेला आहे जुनी, म्हणून तुमच्यासाठी सोपा आणि पहिला प्रश्न, बाबासाहेब आंबेडकरांची जी काही मॅट्रिक झालेली होती ती कोणत्या वर्षी झाली होती?
जुने हा. अरे बापरे,
तुम्ही मॅट्रिक झालाय ना? तुम्ही मॅट्रिक झालाय, जुनी मॅट्रिक झालाय. बाबासाहेब आंबेडकर सुद्धा मॅट्रिक पास झाले होते आणि ते कोणत्या वर्षी झाले होते हा माझा प्रश्न आहे.
आता ते बरेच बॅरेट 70 डिग्री पास झालेला माणूस ते. आता मी काय सांगणार तारीख
मॅट्रिक सांगायचं नाही सांगायचं.
हा? निश्चित वय माहित नाही, डिग्री मात्र भरपूर झाली.
बाबासाहेब आंबेडकर हे 1907 साली त्यांनी दहावी, आपण दहावी म्हणतो पण ते मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले होते. काय हरकत नाही यादव साहेब, तुम्ही आमच्या कार्यक्रमात सहभागी झाला तेव्हा आभार आहे.
विषय आणि संविधानाविषयी आहे.
संतपेठेतील हे आपल्या सोबत असलेले दुसरे नागरिक आहेत. आपलं नाव सांगा साहेब पूर्ण.
राजू देवकुळे.
राजू देवकुळे.
देवकुळे.
देवकुळे साहेब, आपण काय करता सध्या?
सध्या ड्रायव्हिंग.
ड्रायव्हिंग करता. काय शिक्षण काय झालंय?
दहावी.
दहावी झालंय, मॅट्रिक झालंय. मग तुम्हाला काय तो प्रश्न रिपीट करणार नाही, काय हरकत नाही. मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतो. बाबासाहेब आंबेडकरांनी नाशिकमध्ये अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश मिळावा म्हणून मोठा सत्याग्रह केला होता. आपण ऐकून असाल त्याविषयी. तर तो कोणत्या मंदिरात केला होता?
काशीराम, काशीराम का काय?
नाही नाही, जोरात सांगा.
वा, काळाराम मंदिर.
काळाराम मंदिर. काळाराम मंदिर हे उत्तर बरोबर आलेलं आहे. एकदा देवकुळे साहेबांसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवूया. सन 1930 ते 1935 सालादरम्यान बाबासाहेब आंबेडकरांनी नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये सत्याग्रह केला होता आणि 5 वर्षाचा संघर्ष करून अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश मिळवून दिला होता. ते आंदोलन खूप गाजलेलं होतं, त्याची दखल ही सगळ्यांनी घेतलेली होती. तुमच्यासाठी ह्या 10 ग्राम चांदीच्या नाण्यासाठीचा दुसरा प्रश्न देवकुळे साहेब, आता मी बाबासाहेबांविषयी तुम्हाला देखील विचारणार आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी जे भारतीय संविधान लिहिलं याच्यासाठी साधारणपणे किती अवधी गेला होता?
1976
सोपा प्रश्न आहे
किती वर्ष, किती काळ?
हा. किती अवधी गेला होता, वेळ किती गेला होता?
म्हणजे कशासाठी?
भारतीय संविधान लिहिण्यासाठी वेळ किती गेला होता?
3 वर्ष. 3 वर्ष.
3 वर्ष. 3 वर्ष.
हां.
तुम्ही उत्तराच्या फार जवळ होता देवकुळे साहेब, फार फार जवळ होता. तर भारतीय संविधान लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस एवढा कालावधी गेलेला होता. आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आभार आहे.